शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिरात श्री गणेश चतुर्थीनिमित्त आमदार संग्राम जगताप व सौ शीतलताई जगताप यांच्या हस्ते गणपतीची महापूजा करण्यात आली, तर जगताप परिवाराच्या वतीने विशाल गणेश मंदिरास 1 लाख रुपये देणगी देण्यात आली. श्री विशाल गणेश मंदिर देवस्थानच्या वतीने आमदार जगताप यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पार्वतीबाई जगताप, मंदा जगताप, सुवर्णाताई जगताप, मंदिराचे महंत संगमनाथ महाराज, देवस्थानचे उपाध्यक्ष पंडितराव खरपुडे, विश्वस्त प्रामाणिकराव विधाते, ज्ञानेश्वर रासकर, डॉक्टर विजय भंडारी, मनीष फुलडहाळे आदी उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप म्हणाले की, प्रत्येक चांगल्या कार्याची सुरुवात ही श्री गणेशाच्या पूजनाने होत असते. श्री विशाल गणेशाच्या कृपेने शहराची सेवा करण्याची संधी मिळाली असून सर्वत्र विकास कामे सुरू असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
आज अगदी उत्साहामध्ये गणरायाचं आगमन सुरू होत आहे आणि त्याच्याकरता कालपासून आपण जर पाहिलं तर 2 दिवसामध्येच एक वेगळं गणेश उत्सवाची स्थापना होण्याच्या पूर्वीच मोठे आगमन सोहळे देखील आपल्याला शहरामध्ये पाहायला मिळाले. आणि आज सकाळी आपल्या नगरचं असणारं ग्रामदैवत श्री विशाल गणपती या गणपतीच्या चरणी आज महाआरतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. महाआरती संपन्न होऊन आता शहरामध्ये हा उत्सव खरं तर सर्वच नगरवासीय एक वेगळा उत्सव साजरा करतात. त्यानिमित्तानं एक वेगवेगळे देखावे असतील, वेगवेगळे सामाजिक उपक्रम असतील, हे वेगवेगळे मंडळ राबवत असतात. अशाच प्रकारे नगरची वेगळी संस्कृती जोपासण्याचं काम त्या मंडळाच्या माध्यमातून, विशेषतः ग्रामदैवताच्या माध्यमातून सातत्याने झालेलं आहे. म्हणून या निमित्तानं मी सर्वच नगरवासियांना या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. हा गणराय येत असताना एक चांगल्या प्रकारची सुख समृद्धी आणि शांती या नगरकरता घेऊन येवो अशीच मी गणरायाच्या प्रार्थना करतो.